हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू.
ॲग्रोवन सारखे लोक आपल्यासाठी करताय, त्याला माहिती देत आहे. एकदा ती माहिती मिळाली की आपण आपल्या वावरात अंमलात आणायची.
हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू. पडू दे ठिणगी लागू दे वनवा, आई चरुण फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू. लढर तू, लढर तू, लढर तू बळीराजा, वाट हीर तुझीच तू झोकून दे बळीराजा.
लक्षात ठेवा, आपलं मार्केट आपणच तयार करायचं.
हिंदुहृदयसम्राट शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शिवसेना शहर प्रमुख मनोज हळदणकर यांच्या माध्यमातून सालाबादप्रमाणे ऐरोली सेक्टर तीन मधील पालिकेच्या सभागृहात सव्वीसव्या रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले असून यंदाचे शिबिराचे पंधरावे वर्ष आहे. वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण या विचाराने प्रेरित होऊन शिवसेना या संघटनेची स्थापना शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी केली होती. त्यांच्या विचारांचा वारसा पुढे घेऊन मनोज हळदणकर यांच्या माध्यमातून समाजाची सेवा होत आहे. त्याच अनुषंगाने अपघातग्रस्त रुग्णांना मदत व्हावी या हेतूने नवी मुंबई महानगरपालिका मीनाताई ठाकरे रक्तपेढी यांच्या सहकार्याने रक्तदान शिबिर आयोजित केले गेले होते, ज्यामध्ये पुरुष आणि महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. या शिबिराला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांनी भेट देत रक्तदात्यांचे कौतुक केले. यावेळी त्यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. तसेच त्यांच्या हस्ते रक्तदात्यांना प्रमाणपत्र व भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला. याविषयी ते बोलताना म्हणाले,
दरवर्षी बाळासाहेबांच्या जन्मदिवशी आम्ही हा कार्यक्रम असतो शिवसेनेच्या वतीने केला जातो. दरवर्षी स्टेशनमध्ये केलं, पण यावर्षी इकडे आतमध्ये घेतलंय, हॉलमध्ये घेतला गेलाय. आणि आम्ही साहेबांचं जे आजपर्यंत जे प्रेम, सर्व म- मराठी माणसावर बिंबलेलं, मराठी माणसांच्या भावना, हिंदू म्हणून साहेबांनी जे केलेलं, हिंदू हृदय सम्राट म्हणून हे भारतामध्ये केलेलं काम आणि हे कोणी विसरू शकत नाही. आणि हा साहेबांचा वाढदिवस म्हणजे आमच्यासाठी फार महत्त्वाचा दिवस असतो, म्हणून आम्ही हा दरवर्षीप्रमाणे साजरा करत असतो. अनेक लोकांमध्ये वेगळा संदेश देत असतो की आरोग्याच्या दृष्टिकोनातून हा कार्यक्रम आम्ही घेत असतो. मनोज हळदणकरांचा शहर प्रमुख आहे, त्यांनी काम करायलाच पाहिजे आणि ते दरवर्षी असतंच. आम्ही कुठं व्यत्यय आलेलं नाही आजपर्यंतच्या कार्यक्रमात आणि हा कार्यक्रम दरवर्षी होत असतो. काम सर्व बाळासाहेबांची जी शिकवण आहे, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, ते आम्ही अंमलात आणण्याचा प्रयत्न करतो.
त्याचप्रमाणे काही महिलांनी देखील स्वतःहून रक्तदान करत मनोज हळदणकर यांच्या कार्याचे कौतुक केले. यावेळी काहींनी पहिल्यांदाच तर काहींनी अनेक वेळा रक्तदान केले असल्याचे सांगत आनंद व्यक्त केला. याविषयी काही रक्तदात्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
मैं प्रेम सेल्वराज ऐरोली चिंचपाड़ा से हूँ। सो ब्लड डोनेशन ये एक बहुत ही मतलब एक नोबल कॉज जैसा बोलते हैं, चैरिटी जैसा, क्योंकि बहुत सारे एक्सीडेंट्स होते हैं, लोग अपना जान बचाने के लिए बहुत तकलीफ उठाना पड़ता है हॉस्पिटल्स में, तो खून की कमी की वजह से बहुत सारा जान जाता है। तो ये जब हमारे शरीर से जो पाँच या छः लीटर खून होता है, उसमें से हार्डली पॉइंट फाइव लीटर का खून निकलता है, तो वह जब हम डोनेट करते हैं किसी ना किसी जान बच सकता है। डेली इतने सारे एक्सीडेंट्स होते हैं, इतने सारे लोग जान बचा बचाने में अपना ये हेल्प कर सकते हैं। मतलब ये एक टाइप का एक नोबल कॉज जैसा, चैरिटी जैसा बोल सकते हैं, पुण्य का काम जैसा है, जो कोई भी कर सकता है, अच्छा मतलब स्वस्थ इंसान कर सकता है। और ये बाला साहेब ठाकरे साहब का जो ये दि, दिन जो है उसके बेसिस पे मतलब एक नोबल कॉज जैसा मैं करने आया। मैं एक्चुअली इसके पहले भी दो बार किया हूँ और इसमें बेनिफिट क्या है कि जब मैं डोनेट करता हूँ तो आगे जब भी मुझे कोई ज़रूरत पड़े तो मैं डोनेट किया हूँ तो मेरा नाम रजिस्टर होता है गवर्नमेंट के इसमें रजिस्टर होता है, तो मुझे फ्री में मुझे पैसा देने का जरूरत नहीं रहता है। ब्लड बैंक में जाके मुझे डायरेक्टली मुझे मिल जाएगा कभी भी।
नमस्कार, मी मनीषा दीपक जाधव, सेक्टर तीन मध्ये राहते. आज इथे सेक्टर तीन मध्ये मनोज दादा हळदणकर यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या निमित्त जयंती निमित्ताने ब्लड डोनेट कॅम्प अरेंज केलेला आहे. हा कार्यक्रम खूप छान आहे आणि आम्ही येथे आमचं रक्त कोणाला तरी गरजूवंतांना मिळेल याच्याबद्दल पण आम्हाला अतिशय आनंद वाटतो आहे आणि कार्यक्रम खूप छान आहे. इकडच्या लोकांचं प्रोत्साहन पण खूप छान आहे. कार्यकर्ते खूप सगळे चांगले आहेत, एकमेकांना मदत करतात. अं, या इथून पुढे पण मी जिथे कुठे रक्तदान कॅम्प असेल तिथे जाऊन रक्तदान नक्की करेल.
माझं नाव प्रशांत बाळासाहेब संगपाळ. आज हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्री स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आमच्या प्रभागाचे लाडके नगरसेवक मनोजदादा हळदणकर यांनी रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित केला आहे. या रक्तदान शिबिरास प्र-, प्रभागातील बहुतेक नागरिकांनी या सहभाग घेतला आहे आणि विशेष करून महाराष्ट्र राज्याचे माजी लाडके मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या लाडक्या बहिणींनी जास्त सहभाग घेतलेला आहे. दादांचं कार्य हे सतत चालू असतं. नवी मुंबई महानगरपालिका हा असा एकमेव प्रभाग आहे जिथे दादांच्या विरोधात सर्व पक्षीय नगरसेवक, सर्व पक्षीय कार्यकर्ते एकत्र येऊन एक उमेदवार देतात, परंतु ते दादांच्या जवळपासही पोहोचत नाही. मी प्रभागातील सर्व नागरिकांना विनंतीपूर्वक आवाहन करतो की कहो दिल से मनोज दादा फिर से. जय महाराष्ट्र.
यावेळी रक्तदान करणाऱ्या महिलांचा प्रमाणपत्र व भेटवस्तू देऊन गौरव करण्यात आला. याविषयी मनोज हळदणकर यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन. त्यांच्या नव्याण्णव्याच्या जयंतीच्या औचित्य साधून या ठिकाणी या सांस्कृतिक केंद्राच्या प्रांगणामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि सातत्यानं या ठिकाणी अशा प्रकारचं रक्तदान शिबिर होय होत असतं. हे अठरावं वर्ष आहे आणि अठरा वर्षामध्ये हे सव्वीसवं रक्तदान शिबिर आहे, ज्या त्यामध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांनी स्वयंस्फूर्तीनं या ठिकाणी रक्तदान रक्तदानामध्ये सहभाग घेतलेला आहे. आणि रक्तदानाचं महत्त्व या ठिकाणी पटवून देण्याकरता आपल्या कृतीतून साध्य करावं लागतं. ते साध्य करताना या ठिकाणी मदतीची सुद्धा तितकीच गरज असते आणि निश्चित स्वरूपात या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकेच्या रक्तपेढीच्या माध्यमातून, इथल्या रक्तदात्यांच्या माध्यमातून आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून, ज्येष्ठ मंडळी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, ज्येष्ठ पदाधिकारी असतील, या सगळ्यांच्या सह सहकार्यांच्या भावनेनं या ठिकाणी हे रक्तदानाचे यज्ञ मी या ठिकाणी करू शकलो. मला अभिमान वाटतो की या रक्तदानामध्ये म्हणजे कोविडच्या काळात सुद्धा आम्ही सातत्यानं तीन दोन महिन्याच्या अंतरानं या ठिकाणी रक्तदान शिबिर घेत होतो. म्हणजे चाळीस पस्तीस पन्नास असं रक्तदान होत होतं, पण तेव्हा रक्ताची खूप गरज होती आणि रक्ताचं महत्त्व या ठिकाणी लोकांना कळलेलं आहे. आणि म्हणून मी सातत्यानं वर, या वर्षाच्या कालावधीमध्ये पण तीन वेळा रक्तदान घेतो आणि स्वयंपूर्तीने रक्तदान करतात. म्हणजे एक ज्योत या ठिकाणी या रक्तदानाच्या माध्यमातून पेटवलेली आहे, ती अखंड तेवत राहण्याचा प्रामाणिक प्रयत्न माझ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचा असतो आणि हाच ओढा या ठिकाणी आम्ही तो टिकवून ठेवलेला आहे. निश्चित स्वरूपात मी सांगेन लोकांना की रक्तदान दिल्याने रक्त वाढतं, रक्त कमी होत नाही, परंतु तुम्ही रक्तदान कराल तर त्या रक्त रक्तदानामुळे तीन जणांचे जीव वाचतात. त्यामध्ये खऱ्या अर्थानं आपलं योगदान असणं गरजेचं आहे. रक्त दिल्यानं रक्ताची हानी होत नाही, हे महत्वाकांक्षा आपल्या मनामध्ये पहिला आपल्यामध्ये रुजली पाहिजे की रक्त दिल्याने या ठिकाणी जीवदान हे दिलं जातं आणि ती स्वयंपूर्तेनं आपण या ठिकाणी ते करावं. माझ्याच नाही, इतर ठिकाणी जाऊन सुद्धा आपण रक्तदान करू शकता. रक्तपेढीमध्ये जाऊन आपण रक्तदान करावं अशी माझी मनापासून इच्छा असते. आणि या प्रांगणामध्ये आपण पाहता किती मोठ्या संख्येनं या ठिकाणी रक्तदान करण्याकरता घाबर लोक घाबरतात, परंतु या ठिकाणी येऊन जे रक्तदान स्वयंपूर्तेने करतात, तरुण मंडळी आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, महिला वर्ग मोठ्या प्रमाणात आहेत, मुलगा बाप आहे, पत्नी मुलगा पती आहेत, असे आई आणि मुलगा या ठिकाणी रक्तदान करतो. हे खूप म्हणजे आपल्या कार्याचं फळ आहे अशा ठिकाणी, कारण आपण ते पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो आणि ते पोहोचलेलं आहे असं या ठिकाणी म्हणायला हरकत नाही. निश्चित स्वरूपात या ठिकाणी आता ऐंशीहून अधिक रक्तदान झालेलं आहे. आणखी रक्तदाते या ठिकाणी येत आहेत. अजून दोन तास आहे, या दोन तासामध्ये शंभरहून अधिक रक्तदाते या ठिकाणी स्वतः स्वयंपूर्तेने येऊन रक्तदान करतील अशी आशा आहे. आणि मी मनापासून धन्यवाद देतो मासा मीनाताई ठाकरे रक्तपेढीच्या कर्मचाऱ्यांचं, त्यांच्या अधिकाऱ्यांचं, जे या ठिकाणी स्वतः या ठिकाणी दहा वाजल्यापासून या ठिकाणी नॉनस्टॉप सेवा देत आहेत. आणि खऱ्या अर्थानं रक्त हे या ठिकाणी विकलं जात नाही, तर ती एक सेवा आहे हे समजून या ठिकाणी हे कर्मचारी काम करतायत. मी मनापासून कृतज्ञता या रक्तपेढीचा आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांचं करतो की आपल्या हातून अशी सेवा सदैव सदैव घडत राहो अशी सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो.